पाहत रहा फक्त धर्मवीर न्यूज आपलं गाव आपली बातमी मुस्लिम समाजाचे ओबीसी जात पडताळणीचे दाखले त्वरित मिळावेत सांगली वृत्त सविस्तर वृत्त असे की ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन सांगलीच्या वतीने विभागास निवेदन मुस्लिम विद्यार्थी विद्यार्थिनींना जात वैधता प्रमाणपत्र तात्काळ वितरित करण्याबाबत आणि अनावश्यक त्रास थांबवण्याबाबत निवेदन देण्यात आले महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून शासन निर्णय क्रमांक दोन हजार सात प्रक्र चौऱ्याहत्तर मावळ पाच मंत्रालय मुंबई दिनांक अन्वये मुस्लिम समाजातील विद्यार्थी विद्यार्थिनींच्या जातवैधता प्रमाणपत्र पडताळणी करताना कसल्याही प्रकारची दक्षता पथकाची नेमणूक करू नये तसेच इतर अनावश्यक कागदपत्रांची मागणी न करता तात्काळ प्रमाणपत्र वितरित करावे असा स्पष्ट नियम आहे तसेच मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाचा दिनांक नऊ जानेवारी दोन हजार चोवीसचा निर्णय ऋषी बळवंत दडमल प्रकरणानुसार जर अर्जदाराच्या वडील भाऊ किंवा इतर रक्ताच्या नात्याकडे जात वैधता प्रमाणपत्र असेल तर अर्जदाराकडून इतर कोणत्याही कागदपत्रांची मागणी करण्याची गरज नाही आणि दक्षता पथक नेमण्याचे कारण नाही तथापि सांगली जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीकडून मुस्लिम समाजातील विद्यार्थी विद्यार्थिनींना अनावश्यक विलंब व त्रास दिला जात आहे वर्षापूर्वी दाखल झालेले अनेक अर्ज आज तागायत निकाली काढले नाहीत आणि पात्र विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वितरित केले नाहीत हा प्रकार शासन नियम व उच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या विरोधात आहे म्हणून प्रमुख मागण्या करण्यात आल्या आहेत मागण्या पुढील प्रमाणे मुस्लिम समाजातील सर्व प्रलंबित जात वैधता अर्ज तात्काळ निकाली काढावेत पात्र विद्यार्थ्यांना सात दिवसाच्या आत प्रमाणपत्र वितरित करावे वडील भाऊ किंवा रक्तसंबंधातील व्यक्तीकडे वैध प्रमाणपत्र असल्यास इतर कागदपत्रे व दक्षता पथक टाळावे शासन निर्णय व उच्च न्यायालयाच्या आदेशांची त्वरित अंमलबजावणी करावी या मागण्या मान्य न झाल्यास खालील इशारा देण्यात आला ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन सांगलीतर्फे जिल्हाधिकारी कार्यालय सांगलीसमोर आमरण उपोषण करण्यात येईल आणि त्याची सर्व जबाबदारी प्रशासनाची राहील असा इशारा देण्यात आला परंतु जात पडताळणी समितीचे सदस्य सचिव श्री मेघराज भाते यांनी सर्व मागण्यांचे सकारात्मक विचार करून आत्तापर्यंत अकरा हजार दाखले वितरित करण्यात आले आहेत आणि पुढील काळात ही विनाविलंबकरिता मुस्लिम समाजाचे दाखले देण्यात ते येतील असे आश्वासन दिले त्यामुळे आंदोलन स्थगित करण्यात आले यावेळी भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष सिद्धार्थ माने ओबीसी संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष शहानवाज सौदागर जिल्हा उपाध्यक्ष जहीर मुजावर सचिव मुनीर मुल्ला सादिक मुश्रीद मुश्रीफ रशीद तारलेकर जोहेब मुल्ला यासिन शरीफ मसलत वसीम बलबंट रजक संदी सुलतान मुश्रीफ सिकंदर मुजावर दस्तगीर सलाते मुबारक शेख मोहम्मद गौस मुजावर इकबाल बागवान उपस्थित होते धर्मवीर न्यूज विक्रांत लोंढे सांगली आज ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी हो ऑर्गनायझेशनतर्फे राष्ट्रीय अध्यक्ष श्री भाई अन्सारी यांच्या आदेशाने आज सांगली जिल्ह्याची टीम जातपणी समितीकडे आपला निवेदन सादर करण्यासाठी आली होती याची प्रत आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच मंत्री संजय शिरसाट आणि राज्यमंत्री माधवताई मिसाळ मॅडम यांना पाठवली होती मिसाळ मॅडमने याची त्व तो, त्वरित दखल घेऊन आता आमच्या निवेदनाची सकारात्मक चर्चा करून येत्या पंधरा दिवसामध्ये याच्यावर निर्णय देण्याचं आणि मुस्लिम समाजाला नाहक त्रास देऊन दक्षता समितीमध्ये प्रकरण टाकण्याचं जे निर्णय आहे ते बदलण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आमची मागणी प्रमुख अशी होती की ज्यांचं रक्तातल्या नात्यांचं कास्ट सर्टिफिकेट आहे सुद्धा दक्षता पथकामध्ये जाऊन अनियमितता भ्रष्टाचार आणि पैशाची मागणी होत आहे त्याला स सर्वत्रपरी मुस्लिम समाजाला टार्गेट करून इथं काम करत आहात हे जर काम थांबलं नाही तर आम्ही येत्या पंधरा ऑगस्टनंतर अमरण उपोषणाचा इशारा दिला होता परंतु आता इथले भातेसाहेब म्हणून आहेत त्यांची आमची भेट झाली त्यांना आम्ही निवेदन सादर केलेलं आहे आणि या निवेदनाद्वारे आमची मागणी अशी आहे की मुस्लिम समाजामध्ये जे काही कास्ट सर्टिफिकेट आहेत विशेष टेक्निकल बाब अशी आहे की मुज्यावर तीनशे एकोणचाळीस आमची जी ओबीसी जात आहे त्यामध्ये शरीक मसलत आणि मुतवल्ली अशी नावं आहेत परंतु ते मुज्यावर ह्या प्रवर्गातून येतात तर त्यांना मागितलं जातं की तुमच्याकडे मुजावर म्हणून काय प्र पुरावा आहे असं नाह त्रास देणं त्यानंतर दक्षता समितीत टाकणं आणि रक्तातल्या नात्यात जर स व्हेरिफिकेशन झालं असेल तर इतर कुठल्याही लोकांना जास्त कागदपत्रं मानू नये मागू नये असं नागपूर खंडपीठाचं आणि शासनाचा निर्णय असतानासुद्धा आमच्या समी कमिटीला त्रास देण्याचा प्रयत्न चालू होता मी ऑल इंडिया मुस्लिम ऑर्गनायझेशनच्या वतीने जे आम्ही काही निवेदन दिलेलं आहे त्याचा सकारात्मक विचार करून येत्या पंधरा दिवसात मुस्लिम समाजाचे जे प्रलंबित प्रकरणं आहेत ते निकालत काढण्याचं आम्हाला आश्वासन मिळाल्यामुळे आम्ही आमचं आंदोलन स्थगित करत आहोत आणि ज्या कोणी मुस्लिम समाजातील आणि इतर समाजातील लोकांना नाहक त्रास होत असेल आणि पैशाची मागणी होत असेल तर त्याने आमच्याशी संपर्क सावा साधावा असं आवाहन करत आहोत इथे जमलेल्या सर्वांचं मी आभार मानतो आणि पंधरा दिवसात याचा जर पॉझिटिवली सकारात्मक निर्णय नाही झाला तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर परत आमरण उपोषण करू असं मी आपल्याला आवाहन करत आहोत